जांभिवली मरिआई मंदिराचे भुमिपुजन आणि जिर्णोद्धाराचे भाग्य लाभले माजी आमदार मनोहर शेठ भोईर. जांभिवली येथे मरिआई मंदिराच्या नूतन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा व कळस रोहन सोहळा उत्साहात संपन्न. मरिआई मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला माजी आमदार मनोहर शेठ भोईर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला. यावेळी मूर्ती व कलशासह प्राणप्रतिष्ठा पूर्णाहुती होऊन महाआरती झाली. जांभिवली येथील मरिआई मंदिराकरिता माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी खासदार निधीतून दहा लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. तसेच मंदिराकरिता लागणारे सर्व स्टील स्वखर्चाने दिले. या मरिआई मंदिराचे भूमिपूजन माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते झाले होते आणि याच मंदिराचे जीर्णोद्धार ही माझ्याकडून झाल्याने मी धन्य झालो, असे माजी आमदार मनोहर शेठ भोईर म्हणाले. याप्रसंगी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांचे रमेश कोडिलकर यांनी पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. यावेळी तुकाराम गायकवाड, माजी सभापती रमेश पाटील, वैभव कोडिलकर, रमेश कोडिलकर, अशोक कोडिलकर, राहुल कोडिलकर, कल्पेश कोडिलकर, काळूराम माळी, बाळकृष्ण कोडिलकर, विशाल म्हात्रे, काशीनाथ म्हात्रे, जयदास कोडिलकर, जीवन कोडिलकर, रितेश कोडिलकर, महेश टकले, अशोक तुकाराम कोडिलकर, शैलेश कोडिलकर, काशीनाथ कोडिलकर, विशाल पाटील आणि जांभिवली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
छत्रपती शिवरायांचं दर्शन घ्यायचं आणि मंदिरात जरी आई मातेचं, मर्याईचं दर्शन घ्यायचो. आणि त्यावेळेस आपल्याला आम्ही प्रामुख्याने म्हणायचो की या मंदिराचं बांधकाम व्हायला पाहिजे आणि त्या मंदिराचं बांधकाम आपण सर्व ग्रामस्थांनी करावं हे मी प्रत्येक वेळी विनंती करायचो. पण आपण या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन मनात आणलं की मंदिर व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं मंदिराचं पहिलं भूमिपूजन हे माझ्या हस्ते झालं आणि आज मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा सुद्धा या ठिकाणी होत आहे. मी ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपल्या ग्रामदेवतेचं खऱ्या अर्थानं रक्षण करणं, खऱ्या अर्थानं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.